ओम शांती. बारा ऑक्टोबर दोन हजार चौदाची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे दिवाळी, दिलाराम आणि दिव्यांची यादगार. प्रत्येकाच्या मनात दिलाराम समावलेला आहे. प्रत्येक मुलगा किंवा प्रत्येक दीपक बापदादांचा अति प्यारा आहे. अति प्यारा आहे कारण मनात आहे आणि मुलांच्या प्रत्येकाच्या मनात दिलाराम दिसत आहे. दिलाराम मनात असणे दिवाळीची आठवण करून देते. मुलं नंबरवार जरी असली तरी बापासाठी वाह वाह आहेत. जर कोणी विचारले तुमच्या मनात कोण राहते, तर उत्तर काय असेल? माझा बाबा. माझा असेल तर विसरत नाही. या संबंधाचा अनुभव फक्त संगमयुगातच होतो. हे रुहानी नाते आहे. बाबा म्हणतात लाडके मुलं, आणि मुलं म्हणतात माझा लाडका बाबा. खुशीची खुराक बाबांकडून नेहमी मिळत राहते. सगळ्यांच्या मनात हेच गीत वाजत राहते, वाह बाबा वाह. हे माझेपण स्वरूपमध्ये आले पाहिजे. मुलांशिवाय बाबा राहू शकत नाही आणि मुलंही बाबांशिवाय राहू शकत नाही. ही संगमयुगची सौगात, बाप आणि मुलांचे मिलन पूर्ण कल्पात एकच वेळा होते. संगमयुगात अनेक वेळा होते, पण संगमयुग एकच आहे. आणि जीवनही खूप साधे आहे. बाप विश्वाचा पिता आहे. हा संगमचा संबंध पूर्ण कल्पातही असणार नाही. ओम शांती.